आत्मनिर्भर होण्यासाठी वारकरी संघटनेत सहभागी होण्याची गरज, आण्णासाहेब महाराज आहेर. मालेगाव चाळीसगाव फाटा. भविष्यातील अस्थिर परिस्थितीत आत्मनिर्भर होण्यासाठी वारकरी भाविकांनी एकत्र येऊन संघटित होणे आज काळाची गरज आहे, असे विचार अखिल भा भाविक वारकरी मंडळाचे नाशिक जिल्हाध्यक्ष आण्णासाहेब महाराज आहेर हिसवडकर यांनी मालेगाव येथे चाळीसगाव फाटा येथे वारकरी मेळाव्यात वारकरी पदनियुक्ती कार्यक्रमात व्यक्त केले. मंगल कार्यालयात अध्यक्ष स्थानावरून ते बोलत होते. नवतरुण युवा वारकरी व सर्व स्तरातील महिला पुरुष वारकरी भाविकांनी संघटित व्हावे, असेही हरिभक्त पारायण श्री आण्णासाहेब महाराज आहेर म्हणाले. यावेळी सहजिल्हा अध्यक्ष भरत महाराज वाघ शिवडा, मार्गदर्शक समिती अध्यक्ष प्रकाश महाराज शिंपी उमराणे, जिल्हा संपर्क प्रमुख विजय महाराज देवरे उमराणे, देवळा तालुका अध्यक्ष कैलास महाराज अहिरे देवपूरपाडा, मालेगाव तालुका अध्यक्ष तात्यासाहेब महाराज शिंदे भुईगव्हाण, चिंधा महाराज अहिरे मालेगाव, राजाभाऊ महाराज वाघ, संजय महाराज शिंदे, अनेक पदाधिकारी यांनी संघटन या विषयावर सविस्तर मार्गदर्शन केले. अखिल भाविक वारकरी मंडळ मालेगाव तालुका कार्यकारिणी जाहीर. तात्यासाहेब महाराज शिंदे तालुका अध्यक्ष केदार महाराज दिघे, उपतालुका अध्यक्ष गणेश महाराज शिंदे, युवा समिती तालुका अध्यक्ष शांताराम महाराज शिंदे, कार्याध्यक्ष तुषार महाराज देशमुख, सचिव पंडित महाराज सूर्यवंशी, सदस्य कैलास महाराज पवार, सदस्य भागवत महाराज पवार, सदस्य अखिल भाविक वारकरी मंडळ मालेगाव तालुका यांची पदाधिकारी नियुक्ती व प्रमाणपत्र वाटप कार्यक्रमात जिल्हाध्यक्ष आण्णासाहेब महाराज आहेर हिसवडकर यांनी पुढील प्रमाणे नियुक्ती जाहीर केली. S nine T V news प्रतिनिधी गणेश शिंदे, मालेगाव.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.